Hello YouTube family, हाय, कसं काय, मजेत ना? आज पण आज आम्ही मज्जा करायला जाणार आहोत आणि माझ्या मुली आणि मिस्टर, सासूबाई आणि आम्ही आज सर्वजण नगरमध्ये छान मजा करणार आहोत आणि असे काही ठिकाणी जाणार आहोत जिथे आम्हाला खूप मस्ती आणि एन्जॉय करणार आहोत. आम्हाला छान छान फिरायचं आहे आणि मुलींना पण खूप एन्जॉय करायचं होतं आणि त्यासाठी मग आम्ही हा प्लॅन बनवला आणि छोटीशी ट्रिप म्हणून आम्ही मस्त एन्जॉय करत आम्ही चाललेलो आहे आता फिरायला. आणि फिरण्याच्या दृष्टीने आम्हाला इतकं काही एन्जॉय करायचं आहे की ते छोटं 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 आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत आणि मुलींना खूप एन्जॉय करायचं आहे. ते बघा, त्यांच्या वागण्यावरूनच दिसतंय की त्या किती आनंदी आहेत आणि बघा त्यांची पोजिंग किती काय मस्त सुरू आहे. आता तुम्हीच बघा ते. आणि आमचं किंग जॉंग बघा काय बसलं आहे. तो फक्त काय करतो की गाडीमध्ये बसण्याचा आनंद घेतो. त्याला राईड खूप आवडते आणि पप्पा काय करतात, ड्राईव्ह करतात. आणि हे बघा आमचं किंग जॉंग कसं बघतं इकडे तिकडे. आमच्या सासूबाई त्या पण इकडे तिकडे बघता. आणि हे बघा कॅमेरा लवर, याला कॅमेराकडे इतकं बघायला आवडतं की हे बरोबर पोज देत असते याला न सांगता. आणि आता बघा आम्ही मस्त आमच्या गाडीमध्ये मस्त गाणं लावलं आहे, जे की त्या मैत्रीची आठवण आणि ते जे दिवस असतात त्याची आठवण करून देतं. म्हणजे दुनियादारी ही जी मूवी होती खूप छान होती. आणि बघा आता त्यातलं जे गाणं आहे ते आम्ही मुली आणि मी काय एन्जॉय करतो आहे, because ते गाणंच असं आहे की अट्रॅक्ट आणि एक्सायटेड होऊन जात आहे माणूस. खूप सुंदर गाणं आहे ते आणि अख्खा आपलं जे काही जुन्या मैत्रीची आठवण असते, आपला जो काही कट्टा असतो तो सगळं आठवतो, मित्रमंडळ, आपला फ्रेंड्स ग्रुप सगळं आठवतो आणि ती लाईफ पण आठवते, जी की आज आम्ही थोडंफार एन्जॉय करतो. आत्ता आलो आम्ही आता रिलायन्स मार्टला. माझ्या मुली पिझ्झा लवर असल्यामुळे पिझ्झा खाल्ला, त्यानंतर सँडविच आणि त्यांची फेवरेट कॉफी. अशा प्रकारे आम्ही आमची ट्रिप एन्जॉय केली. Thank you तुम्ही आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुम्ही पण एन्जॉय करा. Thank you, bye.